शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी योजनेसंदर्भातील अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. कर्जमाफी आणि लाडक्या बहिणींना 2100 रुपये कधी देणार, विरोधकांचा राज्य सरकारला सवाल पाहायला मिळत आहे. राज्यातील शेतकऱ्यांना देखील कर्जमाफीची प्रतीक्षा असून आता कर्जमाफी नेमकी कधी होणार याकडेच लागले शेतकऱ्यांचे लक्ष. नमो शेतकरी आणि पीएम किसान योजनेचे 4000 रुपये मिळणार, शेतकऱ्यांना प्रतीक्षा. नेमका नमो शेतकरी योजनेचा आणि पीएम किसान योजनेचा हप्ता कधीपर्यंत मिळणार, सविस्तर अपडेट पुढे पाहणार आहोत. लक्षपूर्वक ऐकत चला. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर पीक विम्यासाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर झाली आहे. यामध्ये पहिला जिल्हा अकोला पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्याची अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी पाहायला मिळत आहे. अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना राज्य सरकारने 79 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला होता. त्यानुसार शेतकऱ्यांच्या याद्या पोर्टलवरती अपलोड करण्याचे काम सुरू असून अकोला जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याचे काम सुरू असल्यामुळे शेतकऱ्यांना आता चांगलाच दिलासा. शेतकरी कर्जमाफीसाठी लाठीकाठी रोमणे हाती घ्या, बच्चू कडूंचे शेतकऱ्यांना आव्हान. अधिवेशन काळामध्ये निघणार शेतकरी यात्रा. सध्या जर पाहायला गेलं तर कर्जमाफीसाठी आता तीव्र आंदोलन करण्यामध्ये येत आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची मागणी. पीक विमा योजनेमध्ये सहभागी व्हा, कृषी विभागाने केले शेतकऱ्यांना आव्हान. 31 जुलैपर्यंत आहे अंतिम मुदत. शेतकऱ्यांना पीक विमा योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी 31 जुलैपर्यंत अंतिम मुदत असल्यामुळे शेतकऱ्यांना आव्हान. आंदोलनाची तयारी सूचनेविना जरांगे पाटील अचानक कारीमध्ये मराठा समाज बांधवांची तपासली जागरूकता. हजारोंच्या संख्येने बांधव रॅलीमध्ये जमा. केळीला 2400 रुपये भाव, शेतकऱ्यांमधून समाधानाचे वातावरण पाहायला मिळत आहे. गत आठवड्यामध्ये केळीला 1500 रुपयापर्यंत भाव मिळत होता, मात्र दरामध्ये चांगलीच सुधारणा. पालेभाज्या गायब, फळभाज्या कडाडल्या. अवकाळीचा फटका, मंडईमध्ये आवक मंदावल्यामुळे भाजीचे दर वाढले असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. बांगलादेशच्या बंदीचा कांदा उत्पादकांना यंदा चांगलाच फटका. जेमतेम निर्यात, बाजारभाव वधारण्याची शक्यता कमी, कांदा उत्पादक शेतकरी अडचणीत. जिल्ह्यामध्ये डीएपी खताचा तुटवडा, शेतकरी अडचणीमध्ये, कामे थांबली. शेतकऱ्यांना खताची गरज पाहायला मिळत आहे. खताचा तुटवडा. कर्जमाफी देऊन सातबारा कोरा करा, केंद्र व राज्य शासनाला किसान सभेचे निवेदन पाहायला मिळत आहे. राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीची प्रतीक्षा.
वन्य प्राण्यांमुळे त्रस्त शेतकऱ्यांना 50,000 रुपये मिळणार, विधान परिषदेमध्ये घोषणा. वनमंत्र्यांनी आणले नवे धोरण. ज्या शेतकऱ्यांचे वन प्राण्यांमुळे नुकसान होत आहे अशा शेतकऱ्यांना आता 50,000 रुपयांची नुकसान भरपाई देण्यामध्ये येणार. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. खरीपातील नुकसानीचे 55 कोटी मिळण्याचा मार्ग खुला. राणा जगजितसिंह पाटील यांनी दिली माहिती. शेतकऱ्यांना मिळणारा दिलासा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची सविस्तर अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल 55 कोटी रुपयांचा निधी आता जमा केला जाणार असल्याची माहिती राणा जगजितसिंह पाटील यांनी दिली असून आता धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. खरीपातील नुकसानीपोटी आता तब्बल 55 कोटी रुपयांचा निधी धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू झाले. महत्त्वाची बातमी, राज्यामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज, विदर्भाला चांगलेच झोडपले. एकंदरीत जर पाहायला गेलं तर महाराष्ट्राला पावसाने झोडपून काढले आहे. सध्या राज्यामध्ये जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे. दरम्यान आज देखील राज्यामध्ये अनेक भागांमध्ये भारतीय हवामान खात्याकडून अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यामध्ये आला आहे असे सध्या पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना देखील सतर्कतेचा इशारा. खोट्या कागदपत्रांच्या आधारे विम्याचा लाभ घेणाऱ्या शेतकऱ्यांना आता काळ्या यादीमध्ये टाकण्यामध्ये येणार, राज्य सरकारची घोषणा पाहायला मिळत आहे. खोट्या कागदपत्रांच्या आधारे विम्याचा लाभ घेणाऱ्या शेतकऱ्यांना आता 5 वर्ष काळ्या यादीमध्ये टाकण्यामध्ये येणार असल्याची सरकारची महत्त्वाची घोषणा. खरीप हंगामासाठी पीक स्पर्धा, लाखोंचे बक्षीस जिंकण्यासाठी संधी. नवनवीन प्रयोगातून विक्रमी उत्पन्न वाढवण्यासाठी शेतकऱ्यांना कृषी विभागाचे प्रोत्साहन पाहायला मिळत आहे. खरीप हंगामासाठी पीक स्पर्धा. सांगली जिल्हा बँकेकडून 801 कोटींचे कर्ज वाटप, गरजू शेतकऱ्यांना दिलासा. यंदाच्या खरीप हंगामासाठी सांगली जिल्हा बँकेसाठी 93,367 शेतकऱ्यांना 1133 कोटी 56 लाख इतके लक्ष्यांक असून यापैकी आता 801 कोटी रुपयांचे कर्ज शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये आले आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, पीक विम्याची 82 कोटींची थकीत रक्कम येत्या 5 दिवसांमध्ये मिळणार, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्याची अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आता सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर येत्या 5 दिवसांमध्ये तब्बल 82 कोटी रुपयांची रक्कम ही जमा होणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर येत असल्यामुळे आता शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. तब्बल 82 कोटी रुपयांचा निधी आता सोलापूर जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे.
पावसाच्या तडाख्यामुळे विदर्भामध्ये हाहाकार, अनेक नद्यांना पूर, 120 पेक्षा अधिक मार्गावरील वाहतूक बंद पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये अनेक ठिकाणी पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. त्यातले त्यात आता पावसाच्या तडाख्यामुळे विदर्भामध्ये हाहाकार पाहायला मिळत आहे. अनेक नद्यांना पूर आला असून 120 पेक्षा अधिक महामार्गावरील वाहतूक बंद. लाडकी बहीण योजना 2100 रुपये आम्ही देणार, राज्य सरकारचे प्रतिपादन पाहायला मिळत आहे. मात्र आता लाडक्या बहिणींना 2100 रुपयांचा हप्ता कधीपासून मिळणार याकडेच आता लाडक्या बहिणींचे देखील लक्ष. नाफेडने बांधावर जाऊन कांदा खरेदी करावी, राज्यातील शिष्टमंडळाची केंद्रीय मंत्र्यांकडे मागणी पाहायला मिळत आहे. राज्यामध्ये नाफेडने शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन कांदा खरेदी करावी अशी मागणी. नमो शेतकरी योजनेसंदर्भातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. नमो शेतकरी योजना ही महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांसाठी सुरू केलेली एक मदतीची योजना आहे. या योजनेमधून शेतकऱ्यांना थेट बँक खात्यावरती पैसे मिळत आहेत. त्या अंतर्गत आता नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. याकरिता शेतकऱ्यांना KYC सह आधार अपडेट करण्याचे देखील या ठिकाणी आवाहन केले जात आहे. हप्ता आता याच महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार. विमा भरपाईचे ट्रिगर पुन्हा लागू होणार नाही का, शेतकऱ्यांचा देखील सवाल. विधानसभेमध्ये आता पुन्हा एकदा पीक विमा भरपाईचे 4 ट्रिगर रद्द केल्यामुळे मुद्दा चर्चेमध्ये पाहायला मिळत आहे. आमदार रोहित पवार आणि राजेश विटेकर यांनी शासनाने रद्द केलेले चारही ट्रिगर पुन्हा पीक विमा योजनेमध्ये समाविष्ट करावेत अशी आता जोरदार मागणी केली असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. येत्या 15 दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही अदा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही अशा शेतकऱ्यांना देखील आता चांगलाच दिलासा मिळणार आहे. येत्या 15 दिवसांमध्ये खरीप 2024 पिकांचा उर्वरित 400 कोटी रुपये तर रब्बीचा 265 कोटी रुपये पीक विमा आता शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यावरती जमा होईल अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली असून आता शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. पावसाळी अधिवेशनामध्ये ही महत्त्वाची घोषणा करण्यामध्ये आली असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती येत्या 15 दिवसांमध्ये खरीप हंगामाचे 400 कोटी रुपये तर रब्बी हंगामाचे 265 कोटी रुपये अशी रक्कम ही आता जमा केली जाणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळणार आहे. कापूस खरेदी घोटाळ्याची SIT चौकशी होणार. कापूस खरेदी घोटाळ्याची SIT चौकशी होणार असल्याची माहिती या ठिकाणी पाहायला मिळत आहे. 2000 कोटीहून अधिक भ्रष्टाचार झाल्याचा या ठिकाणी आरोप पाहायला मिळत आहे. त्यानुसार आता कापूस खरेदी घोटाळ्याची SIT चौकशी ही करण्यामध्ये येणार असल्याची माहिती पाहायला मिळत आहे. कापूस खरेदीमध्ये चांगलाच घोटाळा या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तब्बल 2000 कोटी रुपयांचा घोटाळा असल्यामुळे आता याची चौकशी होणार असल्याची माहिती. सोयाबीन बियाणे उगवल्याच्या 250 तक्रारी पाहायला मिळत आहेत. दोन जिल्ह्यांमध्ये यंदा सोयाबीन बियाणे न उगवल्याच्या मोठ्या संख्येने तक्रारी झाल्या. यामध्ये धाराशिव जिल्ह्यातून 134 तर लातूर जिल्ह्यामधून 108 शेतकऱ्यांचे बियाणे उगवलेच नाहीत. त्यामुळे आता शेतकऱ्यांना भरपाईची प्रतीक्षा पाहायला मिळत आहे.
शेतकऱ्यांसाठी खुशखबर, अखेर पीक विमा जाहीर आला. शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. शेतकऱ्यांच्या याद्या देखील आता पोर्टलवरती अपलोड करण्याचे काम आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर पावसाळी अधिवेशनामध्ये राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी आता महत्त्वाची माहिती दिली असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती येत्या 15 दिवसांच्या आत पीक विम्याची रक्कम ही जमा केली जाईल अशा प्रकारची माहिती राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याचे काम सुरू होत असल्यामुळे ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नव्हता अशा शेतकऱ्यांना आता चांगलाच दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांना देखील पीक विम्याची गरज होती, प्रतीक्षा होती, त्यानुसार अखेर आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होणार असल्याची माहिती आपल्याला पाहायला मिळत आहे. राज्यामध्ये नागरी भागामध्ये तुटकेबंदी कायदा रद्द, 15 दिवसांमध्ये नियमावली, महसूल मंत्री बावनकुळे यांची घोषणा पाहायला मिळत आहे. राज्यामध्ये नागरी भागामध्ये तुटकेबंदी कायदा आता रद्द करण्यामध्ये आलेला आहे. मका पिकावर अमेरिकी लष्करी अळीचा प्रादुर्भाव, शेतकरी संकटामध्ये कृषी विभागाकडून उपाययोजना करण्याचे शेतकऱ्यांना आव्हान पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता बुलढाणा जिल्ह्यामध्ये मका पिकावर अमेरिकन लष्करी अळीचा प्रादुर्भाव पाहायला मिळत आहे. यामुळे आता शेतकरी संकटामध्ये. बियाणे उगवलेच नाही, नुकसानग्रस्त भागामध्ये तहसीलदारांकडून पाहणी, नुकसान भागाचा आता पंचनामा होणार, शेतकऱ्यांना भरपाईची प्रतीक्षा पाहायला मिळत आहे. मंगरुळपीर या ठिकाणी आता शेतकऱ्यांचे बियाणेच उगवले नसल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. बियाणे उगवलेच नसल्यामुळे आता नुकसानग्रस्त भागांमध्ये तहसीलदारांकडून पाहणी पाहायला मिळत आहे. नुकसान भागाचा पंचनामा होऊन आता शेतकऱ्यांना भरपाई मिळण्याची देखील या ठिकाणी शक्यता आहे. पेरा 94% पावसाची प्रतीक्षा, गिरणातील जलसाठा 47%वर, नाशिक जिल्ह्यातील मुसळधार पावसाचा परिसराला पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता या ठिकाणी 94% पेरा झाला असून आता या ठिकाणी अनेक भागांमध्ये शेतकऱ्यांना पावसाची प्रतीक्षा असल्यास देखील सध्या पाहायला मिळत आहे. शेतकरी पेरणीच्या कामामध्ये व्यस्त. नाफेडने कांदा खरेदी थेट बाजार समितीमधून करावा. नाफेड आणि NCCFने थेट शेतकऱ्यांकडून बाजार समितीमधून लिलाव पद्धतीने कांदा खरेदी करावा अशी मागणी पणन मंत्री जयकुमार रावल आणि कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी केंद्रीय अन्न व ग्राहक व्यवहार मंत्री प्रल्हाद जोशी यांच्याकडे केली आहे. सुधारित पीक विमा योजनेसाठी अर्जाची 31 जुलैपर्यंत संधी आहे. मागील 2 वर्षापासून 1 रुपयामध्ये पीक विमा सुरू असणारी योजना बंद झाली असून आता राज्यामध्ये सुधारित पीक विमा योजना लागू करण्यामध्ये आली असून या योजनेमध्ये सहभाग घेण्यासाठी शेतकऱ्यांना अर्जाची 31 जुलैपर्यंत आता अंतिम मुदत असल्यामुळे शेतकऱ्यांना आव्हान. तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्यांसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. तुमचा तालुका, तुमचा जिल्हा देखील कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्यासंदर्भातील, जिल्ह्यासंदर्भातील कोणतेही महत्त्वाचे अपडेट आले की तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. सोबतच अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.